गेले दोन दिवस झाल झाले किचनमधली एक ट्रॉली लागतच नव्हती आणि त्याच्यामुळे बाकीच्या पण ट्रॉल्या अडकत होत्या, पूर्णपणे लागतच नव्हत्या. Hello friends, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Hruda's mom lifestyle. तर दोन तीन दिवस झाले मी ते ॲडजस्ट करतच होती, तसंच राहू देत होती. म्हटलं चला आज आपण ते नीट करूया. त्यासाठी मी आधी हृदयाला एक ॲपल कापून दिला, तिला खायला दिला आणि तिची खेळणी ती काढून मागत होती ते तिला देऊन दिली आणि मी पण चहा घेऊन घेतला. जेव्हा आपण रेंटने राहतो तेव्हा आपलं आपल्याला सगळं चांगलं आणि व्यवस्थित कंडिशनमध्ये मिळेल असं नसतं. कधीकधी ते यूज करून करून खराब झालेलं असतं, जाम झालेलं असतं, त्याच्यामुळे पण आपल्याला थोडे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. चला असो, ते नीट करू शकतो, त्याची आपण ऑइलिंग करून घेऊन आपण ते व्यवस्थित करून यूज करू शकतो. व्यवस्थित नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा ते थोडं व्यवस्थित करून आपण ते यूज केलेलं कधीही चांगलं. तर मला मधातल्या ट्रॉलीची cleaning करायचीच होती, त्याला ऑइलिंग करायचं होतं, ती बाहेर काढायचीच होती, तर मी सगळंच क्लीन करायचं ठरवलं. आणि सिंक्सच्या खालचा एरिया तो नेहमी जास्त यूज होतो आणि सर्वात जास्त तोच एरिया खराब होतो. धरलं की ठेवलं असा हा एरिया असल्यामुळे इथे काही पण हातात आलेलं मी टाकत असते, म्हणून मी आता ते पण व्यवस्थित ठेवून घेतलं. नंतर ह्या ट्रॉलीमधलं मी सामान एक एक करून बाहेर काढलं, त्या ट्रॉल्या झटकून घेतल्या. आताच दिवाळीला cleaning केली होती, एवढं काही खराब झालेलं नव्हतं, त्या मी पुसून घेतल्या आणि त्यावर कॅलेंडर टाकून घेतला. कॅलेंडर यासाठी कारण माझ्याकडे आता लायनर अवेलेबल नाही आहे. जेव्हा मी लायनर घेईन तेव्हा मी टाकेल, पण मला कॅलेंडर बरं बडे बरे वाटतात, कारण हे कॅलेंडर असे जाड आहेत आणि न्यूजपेपर जर मी टाकले असते तर ते पातळ होते आणि ते फाटत जातात, म्हणून मला कॅलेंडर ब बरे वाटतात. तर मी ह्या वस्तू पण सगळ्या जागच्या जागेवर पुसून ठेवून घेतल्या आणि नंतर मी दुसरी पण ट्रॉली सेम प्रोसेस करून करून घेणार आहे. इथे मी बाजूच्या ट्रॉलीमध्ये मी सगळे चम्मच, मोठे लहान सगळे चम्मच ठेवून घेत असते. परत मी हे परत हे पुसून मी यामध्ये याच्या साईजचे कॅलेंडर कापून मी इथे लायनर म्हणून यूज करणार आहे. आणि हे टिकाऊ पण आहे, खराब पण होत नाही आणि याची फोल्ड पण होत नाही. आणि त्याच जागी आपण न्यूजपेपर जर टाकले तर ते फोल्ड होत राहतात. आता मी ही ट्रॉली पण ऑर्गनाईज केली आहे. आता लगेच त्याच्या खालची पण ट्रॉली मी ऑर्गनाईज करून घेते.
माझं किचन काउंटर टॉप खूपच छोटं आहे. त्याच्यावर त्यावर एक शेगडी आणि एक सिंक एवढंच एरिया तिथे मला भेटलेला आहे. आणि तिथे सहा ट्रॉल्या निघाल्या आहे. त्यामध्ये टा ताटं, गंज वगैरे मी ठेवून घेते आणि मधली जी ट्रॉली आहे त्याच्यामध्ये मी टिफिन वगैरे, वाट्या वगैरे ते ठेवते. आणि साईडची ट्रॉली आहे तिथे मी पिठा, चटणी मिठाचा डब्बा, मसाला डब्बा असं ठेवत असते, कप वगैरे. आणि खाली मी ताटं ठेवते आणि मधातल्या ट्रॉलीमध्ये प्लेट ठेवते. अशा सहा ट्रॉल्या आहे. तर ही बघा, ही ट्रॉली फसली होती. बघा, आता मी ही पूर्ण काढून घेते आणि हिला आता सेम प्रोसेस मी ही मी ह्या खालच्या पण दोन ट्रॉल्या पुसून त्या ऑर्गनाईज करून घेते. तिथे प्लेट वगैरे जे काही आहे मी तिथल्या वस्तू तिथे ठेवून घेते. आणि बघा, ही ट्रॉली एकदम लागत नव्हती आणि त्याच्यामुळे बाकीच्या पण लागत नव्हत्या. आता सगळ्या फ्री झाल्या. आता ही लास्टवाली ट्रॉली आहे. इथे मी ताटं वगैरे ठेवत असते, प्लेटा वगैरे ठेवत असते. ती पण मी काढून घेईन, एकदा पुसून घेईन, त्याच्या मागचं पण पुसून घेईन. मी ट्रॉलीच्या मागचा जो एरिया आहे तिथे मी डांबराच्या गोळ्या टाकून ठेवत असते, त्याच्यामुळे कॉक्रोच वगैरे येत नाही. आधी इथे खूप कॉक्रोच असायचे असायचे असे असं माझ्या ओनर सांगत होत्या. तर आता मी जे जेव्हापासून इथे आले आली आहे तेव्हापासून मला एक पण कॉक्रोच दिसलेला नाही आहे. तशी मी cleaning ठेवत असते. cleaning ठेवल्याने कॉक्रोच पण येत नाही आणि हृदया पण लहान आहे, त्याच्यामुळे मला cleaning ठेवणं आवश्यक आहे. कारण लहान बाळाला कोणत्या पण गोष्टीचं लवकर इन्फेक्शन होतात आणि ते होतं आणि ते लवकर आजारी पडतात. काम थोडंसंच असतं पण आपल्याला कंटाळा एवढा येतो की ती एवढं पेंडिंग पेंडिंग पडत जातं. ते ती जी ट्रॉली आहे मधातली ती पहिली झाल्यावर दुसरी जी ट्रॉली आहे ती एकदम लागत नव्हती आणि त्याच्यामुळे कुठल्याच ट्रॉल्या लागत नव्हत्या. काय माहिती ते काय अडकलं होतं ते तर मला काही दिसलं नाही. पण मी जी तेव्हा ती बाहेर काढून जर जेव्हा मी डबल लावली, व्यवस्थित लावली, तर आता तिथे काहीच अडकत नाही. ती एकदम फ्री चालत आहे. आणि आता बाकीच्या पण मी साफ केल्या, त्याच्यामुळे बाकीच्या पण साफ व्यवस्थित चालत आहे. आता मी इथे ताटं वगैरे लावून घेतले आहे आणि मोठे ताटं आणि मोठे ताटं मागे आणि छोटे समोर असे मी लावते. ज्या जे ताटं मला नेहमी उपयोगात आहे ते मी समोर आणि ज्यांचा उपयोग मी कधी कधी करते ते मी मागे लावून घेतले आहे. चला तर मग मी हे लावून घेते.
माझे भांडे खूप कमी असल्यामुळे व्यवस्थित ते इथे लागून जाते आणि लवकर पण होऊन गेलं सगळं, जास्त काही मला वेळ लागला नाही. आता मी बाहेरून व्यवस्थित पुसून घेत आहे ओल्या कपड्यानी, कारण सगळे डागं वगैरे पिठाचे वगैरे हात आपण ट्रॉली उघडताना लागते, तेलकट हात लागते, ते सगळं मी व्यवस्थित पुसून घेणार आहे. तसं तर मी वरचेवर पुसत राहते, पण deep cleaning आणि असं वरचेवर पुसणं हे वेगळंच असते, म्हणून मी आता सगळं नीट पुसून घेते. हा हा जो आहे हा सिंकच्या एक खालचा एरिया आहे. इथे पण माझं बरंचसं सामान मावतं, जसं काही माझे cleaning चं जेवढंही आहे ते सगळं इथे मी ठेवून घेते. आता मी लगेचच मी कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहे, जेणेकरून ते ते व्यवस्थित दिसेल. आता मी पोछा पण मारून घेत आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जरा देखील आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.